अशा पद्धतीने जर तुम्ही पूरणपोळी बनवली ना तर नक्कीच तुमची देखील पूरणपोळी मस्त अशी फुगणार आहे. बघा किती मस्त अशी पूरणपोळी फुगलेली आहे. आणि जर तुम्ही पहिल्यांदा देखील बनवत असाल ना तरी देखील तुम्ही छान अशी मस्त मऊ लुसलुशीत अशा पूरणपोळी बनवू शकता आणि अगदी म्हणजे मऊशीर अशा हा पूरणपोळी बनतात. आणि त्यासाठी आपल्याला जे मी छोट्या छोट्या टिप्स सांगितले आहेत किंवा व्यवस्थित जर तुम्ही प्रमाण घेतलं ना तर तुमच्या देखील पुरणपोळ्या अशाच मऊ एकदम सॉफ्ट अशा पूरणपोळी बनणार आहे. चला मग पटकन वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी मी इथे 300 ते 400 ग्राम चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळ आपल्याला स्वच्छ धुवून हे कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे आणि इथे कुकर होईपर्यंत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ देखील व्यवस्थित प्रमाणामध्ये आपण पीठ मळून घेतलं किंवा व्यवस्थित मऊशीर असं मळून घेतलं ना की छान अशा पूरणपोळी बनतात. त्यासाठी मी इथे पाव किलो मैदा घेतलेला आहे आणि अगदी सॉफ्ट राहण्यासाठी मी तुम्हाला ही टीप देते. आवर्जून तुम्ही त्याच्यामध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठ घाला. गव्हाचं पीठ घालून ना हे मस्त अशा मऊ लुसलुशीत आणि अगदी 24 तास अशा मऊ सॉफ्ट अशा राहतात. त्यामुळे पाव किलो मैदा आणि अर्धी वाटी, छोटी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, व्यवस्थित हे चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा मीठ घेतलेलं, मीठ तुम्ही कमी जास्त इथे करू शकता. आणि त्यानंतर मी थोडंसं कलर येण्यासाठी पाव चमचा हळद घातलेले, हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला हळद नाही घालायची तर घालू नका, स्किप करू शकता. आणि फक्त हे कलर येण्यासाठी, म्हणजे त्याने कलर एकदम पुरणपोळीचा छान असा दिसतो. मग काय हे सुक्कं असतानाच मिक्स करून घ्या आणि हे जे पीठ सुक्कं आहे तेव्हाच मिक्स करा, जेणेकरून हळद व्यवस्थित मिक्स होईल. आणि सगळं मिक्स झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त एकदम पाणी घालून पीठ मळायचं नाही. मेन प्रोसेस जे आहे ना आपण पूरणपोळी बनवताना ते म्हणजे पीठ मळणं आहे. पीठ जर तुमचं व्यवस्थित मळलं गेलं ना तर तुम्ही देखील परफेक्ट अशी टम्म फुगणारी पूरणपोळी बनवू शकता. आणि पहिल्यांदा देखील बनवत असाल ना तरी देखील तुम्ही परफेक्ट अशी ही पूरणपोळी बनवू शकता. हे बघा, पीठ ना आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालत थोडंसं हाताला जोर लावत व्यवस्थित हे मळून घ्यायचं आहे. मळताना एक लक्षात ठेवायचे आहे की एकदम पाणी नाही घालायचं, थोडं थोडं. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी असं मऊ लुसलुशीत पीठ मळलेलं झालेलं आहे. छान असं सॉफ्ट असं पीठ मळायचं आहे, जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ असं नाही. व्यवस्थित हे मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ तुम्ही मळाल, ॲटलिस्ट एक 5-10 मिनटं हे पीठ मळण्याचा प्रोसेस केला पाहिजे, तर तुमच्या जे पूरणपोळी आहे ना अगदी सॉफ्ट राहील. अगदी 24 तासापर्यंत तुम्ही जर अशाच ठेवल्या ना तरी देखील त्या सॉफ्ट राहतील. आणि इथपर्यंत रेसिपी बघितली असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. मग काय, व्यवस्थित असं हे मळून घ्यायचं आहे. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे, मळताना थोडंसं पिठाला ना थोडं असं अशा पद्धतीने परातीमध्ये थोडंसं आपटून किंवा हाताला जोर लावून लावून थोडंसं मळलं पाहिजे. जेवढं व्यवस्थित पीठ मळलं जातं तेवढी पूरणपोळी छान अशी बनते. त्यानंतर काय जास्त इथे आपल्याला जास्त वेळ पण नाही ठेवायचं आहे. एक 10-15 मिनटं जरी हे पीठ असं मळलं ना, ठेवलं ना, ते खूप छान बनतं. त्यानंतर एक चमचाभर इथे मी तेल लावलेलं आहे. तेल लावून तुम्ही हे झाकण लावून एक 10 ते किंवा 15 मिनटं ठेवून द्यायचं. 15-20 मिनटं जास्त ठेवलं तरी गरज नाही. पीठ मळेपर्यंत हे बघा इथे आपलं जे कुकरची शिट्टी पण झालेली आहे, व्यवस्थित डाळ शिजलेली आहे. इथे मी 400 ग्राम 300 ते 400 ग्राम डाळीसाठी अर्धा किलो किंवा 400 ग्राम मी इथे गूळ घेतलेला आणि थोडीशी वेलची पूड घेतलेली. गोड तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. आणि हे बघा डाळीमधलं सगळं पाणी मी इथे काढून घेतलेलं आहे आणि एकदम ड्राय अशी आपल्याला ड्राय ठेवून गॅसवर ही डाळ आपल्याला फिरवून घ्यायची, व्यवस्थित मिक्स करून, म्हणजे थोडंसं पाणी असेल ते ड्राय होईपर्यंत आपल्याला हे गॅसवर ठेवायचं. त्यानंतर मी इथे गूळ 400 ग्राम वापरलेले आहे. जर तुम्हाला अजून कमी जास्त गुळाचं प्रमाण करायचं असेल ना तर ते तुम्ही करू शकता, पण हे परफेक्ट असं आहे. जेवढं मी चणा डाळ घेतलेली ना तेवढंच मी इथे गूळ घेतलेला आहे. किंवा थोडंसं तुम्हाला जर गोड जास्त किंवा कमी जास्त असेल तर गुळाचं प्रमाण इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर काय अगदी गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे कंटिन्यू फिरवत राहायचं आहे. गूळ व्यवस्थित हे पटकन वितळलं जातं आणि गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे ना जे खडे आहेत ते गुळाचे पूर्ण व्यवस्थित मेल्ट झाले की आपल्याला हे बघा थोडंसं जे पुरण आहे ना तो पातळ होतं. पुन्हा एकदा हे आपल्याला पूर्ण घट्ट होईपर्यंत गॅसवर फिरवत राहायचं आहे. हे बघा त्यानंतर ना इथे मी थोडंसं जायफळ म्हणजे एक थोडंसं पाव चमचा असं किसून जायफळ घातलं. जायफळने पुरणपोळीचा स्वाद खूप मस्त लागतो, तर नक्की आवर्जून घाला. नाही घातलं तरी हरकत नाही, पण एक मस्त फ्लेवर आणि खूप छान असे लागते. त्यानंतर जे मी एक चमचाभर इथे वेलची पूड घेतलेली ती देखील घातून घेतलेली आहे. व्यवस्थित हे पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुरण तुमचं परफेक्ट झालं की नाही, म्हणजे ते पातळ किंवा घट्ट नाही झालं पाहिजे. व्यवस्थित परफेक्ट असं झालं ना की तुम्हाला पोळ्या लाटताना देखील हे बघा असं चमच्याने घेतलं की ते पडलं नाही पाहिजे खाली, एवढं व्यवस्थित हे घट्ट करून घ्यायचं आहे. आणि जास्त पण घट्ट नाही, जास्त घट्ट झाले तर पोळ्या लाटताना फुटतील, त्यामुळे परफेक्ट हे पुरण झालेलं पाहिजे. आणि मेन म्हणजे जर तुम्हाला पुरण वाटताना बिलकुलही त्रास होणार नाही. अगदी गरम गरम असताना हे जाळीमध्ये घालायचं आणि चमच्याने किंवा तांब्याने पटकन असं अगदी एवढं पुरण वाटायला एक 2-3 मिनिटांमध्ये आपण हे पुरण वाटून रेडी होतं, फटाफट होतं, कारण हे गरम असतं त्यामुळे पटकन असं पडतं. हे बघा तुम्ही बघू शकता. आणि हे थंड झालं ना की व्यवस्थित असं जेवढं आपल्याला पुरण लाटायला लागतं ना तेवढं व्यवस्थित घट्ट होतं, त्यामुळे गरम असताना पटापट हे पुरण जे आहे ते करून घ्यायचं आहे. जाळीवर पटकन हे बारीक होतं, खूप छान असं हे पुरण परफेक्ट असं होतं. हे बघा तुम्ही बघू शकता अगदी 2-3 मिनिटांमध्येच मी सगळं पुरण वाटून रेडी केलेलं आहे. जास्त वेळ नाही लागत. त्यासाठी तुम्ही नक्की लक्षात ठेवा की गरम असतानाच हे पुरण वाटलं गेलं पाहिजे. आणि मग काय हे व्यवस्थित पुरण मग काढून झालेलं आहे आपलं. बिलकुलही म्हणजे तुम्ही बघू शकता अजिबात इथे दाणेदार असे वगैरे राहिलेले नाही, कारण डाळ देखील आपली व्यवस्थित जे आहे ती बॉईल झालेली आहे. त्यानंतर का पिठाचा गोळा घ्यायचा आहे, हाताला थोडंसं तेल लावायचं, जेणेकरून पीठ कसं थोडंसं नरम असतं आणि थोडंसं पातळ असतं, त्यामुळे हाताला चिपकण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडंसं हाताला तेल लावायचं आहे. जेवढी तुम्हाला साईजची पूरणपोळी पाहिजे तेवढा गोळा घ्यायचा आहे. बघा व्यवस्थित हातावर पण देखील एकदा रफ करून म्हणजे व्यवस्थित असं गोल करून आणि अशा पद्धतीने थोडीशी वाटी तयार करायची आहे. आणि जेवढा आपण पिठाचा गोळा घेतो ना त्याच्यात थोडंसं जास्त इथे पुरण घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही जास्त पुरण भराल ना तेवढीच पूरणपोळी मस्त अशी म्हणजे छान अशी लागते आणि मस्त अशी टम्म फुगते. त्यानंतर का मोदक जसं आपण करतो ना त्याच पद्धतीने इथे गोल गोल फिरवत आपल्याला हे पुरण जे आहे ते भरून घ्यायचं आहे. वरती जर जास्त पीठ राहिले तर काढून घ्यायचं आहे, नाहीतर हलक्या हाताने दाबत इथे मी इथे थोडंसं मैदा टाकून पीठ जे आहे ते टाकून घेतलेलं आहे आणि पूरणपोळी लाटून घेतलेली आहे. तुम्हाला जर सुकी म्हणजे पीठ घालून नाही लाटायची असेल तर तेल लावून लाटली देखील तरी हरकत नाही. खूप छान बनतात, बिलकुलही लाटताना फुटणार नाही किंवा बिलकुलही लाटताना तुटणार नाही. व्यवस्थित अशा ह्या लाटल्या जातात. तुम्ही बघू शकता अगदी हलक्या हाताने आपल्याला हे हळूवार अशा पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. छान अशा ह्या बनतात आणि पुरण जे आहे ते चारही बाजूने स्प्रेड होतं, म्हणून व्यवस्थित हे बघा तुम्ही बघू शकता हलक्या हाताने मी इथे पोळी लाटून घेत आहे. खूप छान बनतात आणि अशाच पद्धतीने जर तुम्ही बनवल्या तुमच्या देखील मस्त अशा टम्म फुगणाऱ्या पूरणपोळी बनणार. हे बघा बिलकुलही कुठेही फाटलेली नाही. त्यानंतर इथे मी तवा गरम करत ठेवलेला आणि जशी तुम्ही पूरणपोळी टाकाल ना लगेच त्याच्यामध्ये तूप तेल जे तुम्हाला आवडेल ते घाला. अशा ह्या पद्धतीने जर तुम्ही तेल लावत किंवा तूप लावत जर पोळी भाजली ना तर मस्त अशी सॉफ्ट आणि टम्म फुगते. तुम्ही बघू शकता. आणि जास्त इथे उलटपुलट करायची नाही, अगदी 2 ते 3 वेळाच करायची आहे. आणि पुरण पातळ किंवा पीठ देखील पातळ नाही झाले, परफेक्ट झालेलं आहे. आणि हे बघा तुम्ही बघू शकता किती छान अशी टम्म फुगलेली पूरणपोळी झालेली आहे. आणि आजची माझी रेसिपी जर तुम्हाला पुरणपोळीची आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करून मात्र नक्की सांगा की तुम्हाला आजची पुरणपोळीची रेसिपी आवडली की नाही. आणि हे बघा अशाच पद्धतीने मी बाकीच्या देखील बनवून घेतलेले. कोणतेही पुरण किंवा पूरणपोळी फाटलेली नाही किंवा पुरण घट्ट झालेलं नाही, परफेक्ट असं झालेलं आहे. तुम्हाला देखील जर पूरणपोळी बनवायची असेल तर अशीच बघा. आणि हे बघा बघू शकता किती मऊ अशी सॉफ्ट अशी झालेली आहे, हाताने दाबली तरी किती सॉफ्ट अशी झालेली आहे.
तर आजची तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की घरीही तुम्ही पुरणपोळीला बनवा. जसं की आता गुढीपाडवा येतो तर नक्की तुम्ही ही पूरणपोळी ट्राय करा आणि मस्त असा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हे बघा, त्यावर मी मस्त गरम गरम पोळीवर तूप टाकून खाल्लं ना खूप छान लागते, खरंच खूप मस्त झालेली. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.